नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथील आजचे म्हणजे दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज घोडेगाव येथे एकूण पंचवीस हजार सहाशे त्र्याण्णव कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला चार हजार सहाशे रुपयांपासून चार हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर गोळा साईज कांदे चार हजार चारशे रुपयांपासून चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला चार हजार तीनशे रुपयांपासून चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मीडियम साईज कांदे चार हजार दोनशे रुपयांपासून चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टी कांद्याला तीन हजार तीनशे रुपयांपासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि गोल्टा कांदा तीन हजार सहाशे रुपयांपासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.